नमस्कार, मी वैशाली, आपणा सर्वांचे या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण 16 सोमवार व्रताचा प्रसाद चुर्मा लाडू कसा करतात ते पाहणार आहोत. आजपासून श्रावण महिन्याची सुरुवात पहिल्या श्रावणी सोमवारपासून होत आहे. 16 सोमवार हे व्रत श्रावण महिन्यात पहिल्या सोमवारपासून चालू करतात. 16 सोमवार या व्रताची सर्व माहिती व 16 सोमवारची कथा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या 16 सोमवार व्रताचा प्रसाद चुर्मा लाडू कसे करतात ते आपण पाहणार आहोत. 16 सोमवार व्रताचा प्रसाद चुर्मा लाडू करण्यासाठी मी घेत आहे गव्हाचे पीठ 500 ग्रॅम, गूळ बारीक केलेला 350 ग्रॅम, साजूक तूप 200 ग्रॅम, गाईचे दूध 450 ग्रॅम, काजू तुकडा 10 ग्रॅम, बदाम तुकडा 10 ग्रॅम, बेदाणे 20 ग्रॅम, जायफळ पावडर 5 ग्रॅम, वेलची पावडर 5 ग्रॅम. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चुर्मा लाडू करण्यासाठी प्रथम मी गव्हाचे पीठ मळण्यासाठी परात घेत आहे. परातीत गव्हाचे पीठ घेत आहे. पीठ मळण्यासाठी दूध घेत आहे. गव्हाच्या पिठात दूध मिसळून पीठ मळून घेत आहे. चुर्मा लाडू करताना मी मीठ घालणार नाही. 16 सोमवार व्रताच्या उपवासाच्या दिवशी मीठ वर्ज्य करायचे असते. आता कणिक मळून झाली आहे. कणिक अर्धा तास झाकून ठेवू. आता अर्धा तास झाला आहे. मी पुरी करण्यासाठी कणकेचे गोळे तयार करून घेत आहे. सर्व कणकेचे गोळे तयार झाले आहेत. मी गॅस चालू करून कढई गॅसवर ठेवत आहे. कढईमध्ये गाईचे तूप घालत आहे. पोळपाटावर थोडे तूप घेऊन पुरी लाटून घेत आहे. मी याप्रमाणे सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे. कढईतील तूप पुरेसे गरम झाले आहे. आता मी पुऱ्या तळून घेत आहे.
सर्व पुऱ्या खुसखुशीत होतील अशा प्रकारे पुऱ्या तळून घेणार आहे. आता सर्व पुऱ्या तळून झाल्या आहेत. आता आपण पुऱ्यांपासून चुरमा करून घेणार आहे. सर्व पुऱ्या कुस्करून बारीक करून घेत आहे. सर्व पुऱ्यांचा चुरा मिक्सरमधून बारीक करून चुरमा तयार करून घेत आहे. मी गॅस चालू करून पातेले गॅसवर ठेवत आहे. पातेले गरम झाले आहे. मी पातेल्यात बारीक केलेला गूळ घालत आहे. गूळ परतून घेऊया. चुरमा लाडू करण्यासाठी गुळाचा पाक करायचा नाहीये, तर फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. गुळात थोडे दूध मिक्स करून घेत आहे. गुळाच्या पाकात बारीक केलेले काजू, जायफळ पावडर, वेलची पावडर व बारीक केलेले बदाम घालत आहे. गुळाच्या पाकात चुरमा घालत आहे.
चुरमा व गुळाचा पाक एकत्र मिसळून घेऊ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओवरील प्रतिक्रिया अवश्य कळवा. व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईक मित्रमंडळींना शेअर करा. चुरम्याचे लाडू वळून घेऊ. चुरम्याचे लाडू वळताना त्यावर बेदाणा लावून लाडू वळून घेत आहे. 16 सोमवार या व्रताची सर्व माहिती व 16 सोमवारची कथा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी अवश्य बघावी. मी याप्रमाणे सर्व लाडू वळून घेणार आहे. आता आपले 16 सोमवार प्रसादाचे चुर्मा लाडू तयार झाले आहेत. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये. पुढील रेसिपी आहे सत्यनारायण प्रसादाचा शिरा.